राजधानी दिल्लीत 27 वर्षांनी कमळ फुललंय. त्यानंतर आता भाजप मुख्यमंत्रीपदाची धुरा नेमकी कुणाच्या हाती देणार याची चर्चा आहे. अखेर भाजपनं एका महिलेच्या हाती दिल्लीची सूत्र देण्याचं ठरवल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री पदासाठी भाजपनं शालिमार बाग मतदारसंघातून निवडून आलेल्या Rekha Gupta यांची निवड केली आहे. तर मावळत्या विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजेंद्र गुप्ता यांच्याकडे विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाणार आहे. मुख्यमंत्री पदासाठी ज्यांचं नाव सर्वाधिक चर्चेत होतं त्या प्रवेश वर्मा यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद सोपवलं जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री निवडीसाठी भाजपनं वरिष्ठ नेते रविशंकर प्रसाद आणि OP Dhankhar यांची पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती केली होती. नवनिर्वाचित आमदारांचं मत जाणून घेतल्यानंतर Rekha Gupta यांच्या नावाला सर्वसंमतीने मंजुरी मिळाल्याचं पर्यवेक्षकांकडून सांगण्यात आलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षांनी भाजपनं विजय मिळवलाय. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे केवळ दिल्लीचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलं होतं. प्रवेश वर्मा, आशिष सूद, सतीश उपाध्याय, विजेंद्र गुप्ता, जितेंद्र महाजन, शिखा राय यांच्यासह Rekha Gupta यांचं नावही चर्चेत होतं. गुप्ता यांनी विधानसभा निवडणुकीत आपच्या उमेदवार वंदना कुमारी यांचा 29,595 मतांनी पराभव केला होता. तरी आता या Rekha Gupta नेमक्या कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास सुद्धा समजून घेऊयात. भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष असलेल्या Rekha Gupta या मूळच्या हरियाणातील जिंद येथील रहिवासी आहेत. व्यवसायानं वकील असलेल्या गुप्ता यांनी दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेचं अध्यक्ष म्हणूनही राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर 3 वेळा त्या महापालिकेवर निवडून गेल्या. दक्षिण दिल्ली महानगरपालिकेच्या महापौर म्हणूनही त्यांनी काम केलंय. मागील 2 विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. नवनिर्वाचित आमदारांमधूनच मुख्यमंत्री निवडला जाणार असल्याचे संकेत हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी दिले होते. विशेष म्हणजे मुख्यमंत्रीपदी निवड होण्यापूर्वीच गुप्तांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला होता. अनुभव आणि पक्ष संघटनेतील प्रभुत्व पाहून गुप्ता यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची धुरा देण्यात आल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं गुप्तांच्या नावाची शिफारस केल्याचं कळतंय. तरी Rekha Gupta या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री असणार आहेत. दिल्लीच्या चौथ्या मुख्यमंत्री होण्याचा मान Rekha Gupta यांना मिळणार आहे, कारण याआधी काँग्रेसच्या नेत्या शीला दीक्षित, भाजपच्या सुषमा स्वराज आणि आम आदमी पक्षाच्या आतिशी यांनी मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलंय. Rekha Gupta या आप नेते arwind kejriwal यांच्याप्रमाणेच वैश्य समाजाच्या आहेत. Rekha Gupta यांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधीचा कार्यक्रम आज रामलीला मैदानावर होणार आहे. नायब राज्यपाल VK Saxena हे त्यांना मुख्यमंत्री पदाच्या पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. शपथविधीच्या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार असल्याचं कळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.